हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज मी ठेवलेला आहे haldi kunku. हा video मंगळवारचा आहे. आणि तर बघा, सगळ्या माझ्या मैत्रिणी शेजारच्या सगळ्या आल्या होत्या आणि छान असं आम्ही haldi kunku केलं माझ्या घरी. तर सगळ्यात पहिलं आपल्या श्री गणेशापासून मी सुरुवात केली. छान अशी रांगोळी काढली होती बघा. आणि इथं बघू शकता तुम्ही, मी अशी गुलाबाची छोटी छोटी फुलं, haldi kunku आणि लाडू घेतलेला तिळगुळाचा आणि वाण म्हणून मी अशा वाट्या आणलेल्या छानपैकी. तर सगळ्यात पहिलं मी आपली कुलदेवी असते किंवा ग्रामदेवी असते तिला पहिलं वाण देऊन त्यांची पूजा करणार आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घरी जे येणाऱ्या सुवासनी त्यांना वाण द्यायचं असतं. तर इथं मी पूजा करते तोपर्यंत यायला चालूच झालेल्या सुवासनी, त्यामुळं पहिलं मी सगळ्यात आपल्या देवाऱ्यात एक वाण म्हणून असं ठेवायचं देवीसाठी आणि मग आपल्याला जे येणारे आहेत सुवासनी त्यांना आपल्याला वाण द्यायचं आहे. तर बघा इथं आल्याच होत्या सगळ्या, कारण की मी सगळ्यांना टायमिंग थोडंसं पाठीपुढे दिलं होतं, 15-15 मिनटाचं थोडंसं टायमिंग असं पुढं पुढे ठेवलं होतं, कारण प्रत्येकाची घाई असते आणि दुपारचंच ठेवलेलं हे मी कार्यक्रम, म्हणजे 3:30-4च्या दरम्यान. कुणी दुपारी थोडं झोपलेलं असतं किंवा मग 4-4:30च्या दरम्यान कुणाला म्हणजे कुणाची लहान मुलं असते त्यांना क्लासला सोडायचं असतं, कोणी शाळेतून येणारे असतात मुलं वगैरे, आणि मग त्यानंतर भाजीपाला वगैरे आणायला जातात, म्हणून थोडं थोडं टाईम मी असं थोडं पुढं पुढंच ठेवलं होतं, ज्याच्या सोयीनुसार त्या येऊन अशा जातील म्हणून. haldi kunku आपल्या घरी असलं ना खूप प्रसन्न वातावरण असतं आणि खूप छान वाटतं. चार बायका आपल्या घरी येतात, haldi kunku घेऊन जातात, त्या थोडा हसी मजाक होते, छान उखाणे वगैरे घेतात, मग छान असं वाटतं, एकदम प्रसन्न असं वाटतं. आणि सगळे जमल्या की छान एन्जॉयसुद्धा होतो, तेवढाच विरंगुळा वर्षातून एका दुसऱ्या वेळाला येतो. तर अशा बघा येतच होत्या आणि मग मी छान असं वाण आणलं होतं यावेळेला वाट्यांचं, कारण प्रत्येक वेळेला काय द्यायचं हाच मोठा प्रॉब्लेम असतो. तर म्हटलं काहीतरी यूज होण्यासारखं वाण आपण द्यावं त्यांना, की जेणेकरून त्यांच्या घरात ते वापरण्यात येईल. आता वाट्या तर असतात प्रत्येकाच्या घरात, पण ह्या थोड्या वेगळ्या मी थोड्या आकाराच्या वाट्या घेतल्या होत्या. म्हटलं चला यावेळेला थोडंसं काहीतरी वेगळं आपण द्यावं.
घ्या उखाणा घ्या,
नावं सर्व संपली ना हो.
घ्या काहीतरी येईल ते घ्या.
चंद्रबिंब सोबते संध्येच्या भाळी, संतोषरावांचं नाव घेते हळदी कुंकूच्या वेळी.
वा वा, मस्त मस्त मस्त. घ्या.
थांब थांब थांब, मम्मीला.
तुळशीच्या झाडाला पाणी घालते वाकून, बाळूचं नाव घेते, सगळ्यांचं मान राखून.
का जा रे? इनका नंबर है पहले, इनका नंबर है. हेलो पहले आप, पहले आप, पहले
नहीं कुछ नहीं आता, मैं नहीं बोल पाएगी.
गाना बोलो.
मैं गाना क्या गाऊं अभी इतना दिन से
मालूम होगा ना.
मुझे तो कुछ नहीं मालूम.
सोन्याची समई रेशमाची वात, आप्पासाहेबांच्या संसारात समर्थाची साथ.
मस्त.
त्यानंतर बघा जसा जशा सुवासनी येत होत्या तसं तसं माझं haldi kunku वगैरे देणं चाललं होतं. इथं कसं रूम छोटी असल्यामुळं ॲडजस्ट होणार नाही, त्यामुळं मी त्यांना टायमिंग तसं दिलेलं आणि प्रत्येकाच्या वेळेनुसार मी सांगितलं तुमचं जसं आवरेल त्याप्रमाणे तुम्ही येऊन जावा haldi kunku घेऊन आणि वाण. तर तशा तशा येत होत्या लेडीज, प्रत्येकाला काय ना काहीतरी कामं असतात, त्यातून वेळ काढून सगळ्या येतात, एन्जॉय करतात सगळ्या. हेच तर haldi kunku मेन असतं. तर बघा इथं सगळे येतात आणि उखाण्यावरून तर पुढं तुम्हाला गंमत कळेलच, कारण की मी अचानकच सांगितलं चला आता यावेळेला उखाणं तरी घ्या.
ताटभर दागिन्यापेक्षा माणसे असावी घरभर, प्रवीण रावांचे नाव घेते आशीर्वाद द्या जन्मभर.
वा वा वा, मस्त.
भारी आहे ना? आम्हाला पण द्या एखादा मोबाईल.
बघा हे बघा, तरी पण तुम्ही घ्या ना, तुम्ही तुम्हाला किती अनुभव आमच्यापेक्षा जास्त
नाहीये, नाहीये म्हणून तर
काय नाहीये.
सिनियर माणसं.
गर्व नसावा पैशाचा, अभिमान नसावा रूपाचा, संदीपच्या जीवावर संसार करते मी सुखाचा.
वा वा मस्त. घ्या, खणाणून आवाज आला पाहिजे.
मस्त.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, रमेशरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
ओ टाळ्या वाजवा की. आवाज
एका वर्षात महिने असतात 12, दत्तात्रयमुळे जीवनात आनंद सारा.
भारी घेतलं. माहित होतं.
मागच्या वर्षी स्किप झाला.
हा
बघा किती किती असं
जरासा फोर्स करा तुम्ही, आग्रह खातीर घेतील तुमच्या तुमच्या आग्रह खातीर.
आणि तुम्ही केलं तर काय?
नाही नाही, ते जरा तुमचं जास्त
haldi kunku आहे सौभाग्याची शान, संजय रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान. Thank you.
येत्या
काय नाही, एवढे भाव हौशी ठेवले तर त्यांनी येणार ना.
नाही हो हौशी बघा ना, मग इकडे बघा किती मस्त तयार होऊन आल्या, गजरा बिजरा लावून.
हे बघा ही काय म्हणते.
तुम्ही बोला, तुम्ही पण हौशी ठेवा त्यांना. हा तुम्हाला म्हणताय, हा तू पण ठेवा हौशी.
मी हौशी ठेवलं म्हणून सगळ्यांना.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक माहेरची एक सासरची खून, निरंजन रावांचं नाव घेते निर्भवण्यांची सून.
धन्यवाद
बाई.
आता मी काय घेऊ ग?
घ्या तुम्ही, तुम्हाला लय तुम्हाला मस्त येतोय.
आठवलं तर नाही येत अगं, मी तर कशाला घेते या.
तिरंगे झेंड्याला अशोक चक्राची खून, ज्योतिरामचं नाव घेते घाडगेंची सून.
तर उखाण्याची मजा अशी येत होती की प्रत्येक जणीला उखाणा म्हणजे घ्यायला येत नव्हता, आठवत नव्हता आणि खूप मजा यायला लागलेली. ते अशा आठवून आठवून एक दुसरीला सांगून सांगून असे मस्त छान असे उखाणे घ्यायला लागलेले. आणि काय काय भाभी होत्या तर त्यांना तर उखाणं माहीत नव्हतं, त्यांना म्हटलं शायरीसारखंच असतं, म्हणजे शेर शायरी असतात तशाच पद्धतीने उखाणा वगैरे घ्यायचा असतो. त्यांना सांगून सांगून असे उखाणे आम्ही घ्यायला लावलेले. अगदी मजा यायला लागलेली. मला असं वाटलेलं की एवढी मजा नाही येणार, पण खरंच खूप छान मजा यायला लागलेली आम्हाला. एखादा खेळ असता तर अजून छान मजा आली असती, पण नेक्स्ट टाईम मी प्रयत्न करेन की लेडीजचा थोडासा खेळ वगैरे असं ठेवण्याचा काहीतरी गमती.
स्वामी समर्थाच्या मंदिरात अगरबत्तीचा वास, हां, गोटमुकलेंचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
प्रियंका घे, फौजी साहेबावर नेहमी माझं झालं एवढं तुला कळलं पाहिजे, एवढा माणूस कुठं आहे, तू किती छान नाव घेतलं पाहिजे. काहीतरी घे, शायरी घे ना, शायरीतलं घे ना नाव, असं काय शायरीतलं घे ना, घे छान
तूच सांग मला मम्मी. मला एकच येतो तो, तोच येतो. असतील लय मनमौजी पण लाखात एक माझा अंकुश फौजी.
वा मस्त मस्त. आता आमच्या मावशी घेतात बघ कशा एकदम काकाची. आजा आजा भाभी,
आजा भाभी, भाभी को भी नहीं उनको बोलो.
बस ना इकडे सरकून.
सागर में सरिता, दीपक में ज्योति, संतोष जी मेरे जन्म जन्म के साथ.
मस्त मस्त मस्त, बघा किती छान बोललो.
त्यांच्याकडे दे, त्यांच्याकडे दे. ले लो.
क्या बोलूं, मुझे नहीं आता भाई.
सांगा की हो एखादं.
विनोद गुप्ता बोलो.
गपचूप मध्ये बारकसं आपलं काय सांगा, बारकसं सांगा काहीतरी.
सबका हो गया ना जाने.
नहीं नहीं रुको, लेने दो, video में आना चाहिए सब.
गाड़ी उड़ती है दूर और तुम्हारे आदमी का नाम ले लो, गुलाब का फूल वो हाथ में बोलो.
हा हिंदीत एक नंबर. इकडे बघा, इकडे आमच्या इकडे काही कमीच नाही उखाण्याची.
चलती है गाड़ी उड़ती है धूल,
अंकल का नाम, अंकल का नाम.
विनोद कुमार गुप्ता के हाथ में गुलाब का फूल.
हाथ में,
अब ये फूल दे देना अंकल को.
आंटी ये फूल है ना, अंकल को दे देने का, जैसे ही आएंगे एंट्री कैसे दे देना.
मी नाव घेतलं तिथं.
लेडीजला बघा विरंगुळं म्हणजे हेच तर सगळं असतं. हळदी कुंकवाच्या निमित्ताने काहीतरी कार्यक्रम असेल त्या निमित्ताने सगळे एकत्र येतात, थोडं हसी मजाक होते आणि थोडं बोलतात, थोडं गाणी गुणगुणतात किंवा काय खेळ असतील तर ते करतात. तर मला खेळ ठेवायचे होते पण थोडासा प्रॉब्लेम झाला. मलासुद्धा टिफिन करून द्यायचा होता माझ्या बहिणीला, कारण ती दवाखान्यात होती. त्यामुळे मी मग काही सगळ्या गोष्टी ठेवल्या नाहीत, फक्त हळदी कुंकूच ठेवलं आणि मग म्हटलं बस झालं, कारण मलासुद्धा जेवण बनवायचं होतं, वेळ होईल म्हणून मी मग ह्या गोष्टी नाही केल्या. आणि तर मला ठेवायचं होतं या सगळ्यांसाठी एक खेळ छान वाटतं असं सगळ्या लोकं एकत्र येतात आणि खेळ खेळतात त्याच्यामुळं.
अडकीत खिडकी खिडकीत होती बशी, तुषारापांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
कुछ शेर शायरी बोलो या कुछ
पहले से बता दो तो फोन वोन में कॉपी कर लेती थी.
तो कर लो ना अभी.
फोन लाई नहीं.
तुमसे से तुमसे
चिंटू तुमसे हुआ है हजारों से नहीं.
सही बात है, तो मैं अकेले ही हूँ प्यार करने वाली.
मतलब और जन को शामिल कर लो. क्या करूँ इसको रोशनी बताओ.
मिलने से पहले, मिलने के
ये बात देख के भी बोल सकते हैं, भूल गई का लाइन तो तुरंत याद नहीं, क्या ऐसे ही बोल दूंगा? सोच है, मैं सोचू कुछ करना है. ये मौसम है रंगीन और रंगीन है शाम, आप सभी के सामने प्रदीप जी का लेती हूँ नाम. लो
दे भैया,
भाभी ने ले लिया.
अरे भाई अब सीखना पड़ेगा.
अब देबू हम के
यार तुम्हें तो याद हो गया था, मैं सोची ये वाला है तुम्हारा.
आप दूसरा ले लो जो भी आपको मतलब छोटा सा
नहीं, ये ये भी ठीक ही है.
ले लो.
हाँ. चांद से चांदनी होती है सितारों से नहीं, प्यार चिंटू तुमसे हुआ है हजारों से नहीं.
चलो गुड, नाइस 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 nice.
तर बघा अशा पद्धतीने माझं छान असं haldi kunku सगळं मस्त असं पार पडलं. तुम्हीसुद्धा haldi kunku करत असाल तर तुमचं haldi kunku झालं का नाही, आणि झालं नसेल तर 4 तारखेपर्यंत म्हणजे 4 फेब्रुवारीपर्यंत वेळ आहे, तुम्हीसुद्धा करा असा एन्जॉय. आणि आजचा video हा तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. video थोडे लेट येतात आहे, थोडंसं कारण आहे म्हणून. तर video आजचा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.